मानवी हक्क अधिकारासाठी लढा देणारे माध्यम, पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी काम करणारी news, A P crime news.
नमस्कार, A P crime news, Anand Jadhav. बारामतीमध्ये साठवण तलाव जळोची, या जळोची तलावामधून लाखो लिटर पाणी वायाला जात आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं पाणी वायाला जात आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना विचारलं आम्ही की बाबा पाणी बरंच वायाला जात आहे, तर ते काय म्हणतात पुण्याचे अधिकारी, बारामतीचे अधिकारी चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. आता त्यांची बदली होऊन सुद्धा वरच्या अधिकाऱ्यांनी त्यांची शिफारस केलेली की बारामतीतले अधिकारी चांगलं काम करत आहे म्हणून त्यांना बारामतीमध्ये ठेवण्यात यावे. आता बारामतीत त्यांना ठेवल्यामुळे रोज लाखो लिटर पाणी वायाला जात आहे, हे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.
नमस्कार, आपण पाहतोय लाखो लिटर पाणी रोज वायाला जात आहे. यांनी निकृष्ट दर्जाचे काम करून तळे लिकेज ठेवले आहे. त्यातून का विहिरीमध्ये पाणी जातं आणि ह्या विहिरीमधून ते गटरामध्ये पाणी जात आहे. अशा पाणी वायाला जाण्यामध्ये कारणीभूत असणाऱ्या बेजबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी अशी सजीव संरक्षणच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.